प्रसंग सातवा. श्रीकृष्ण भक्ती लागी देखा, नवविधा भक्तीसी आवाका, तैशा नवरत्न मुद्रिका, भीमक कन्यका लेईलीसी. सकळ सौंदर्यांची खाणी, बरवेपण तिज पासुनी, स्वरूप रूपाची जननी, वीरी रुक्मिणी देखिली. सुरवर पन्नगांच्या ठाई, हिंडता सौंदर्या विश्रांती नाही. म्हणूनी धाविन्नले लवलाही, भीमकी देही विश्रांती. भीमकी कृष्णा आलिंगन, तेने सौंदर्या समाधान, तिही लोकींचे बरवेपण, भीमकी पाशी धाविन्नले. ऐकोनी जिचिया सौंदर्यासी, वेध लागला श्री कृष्णासी, ती भीमकी वर्णावी कैसी, सीमा रूपासी न करवी. नाही स्रष्ट्याने सृजिली, कृष्ण प्रभावे रूपाली, बरवेपणसी ग चढली, साकारली सौंदर्य. गगन शून्यत्वा उबगले, कृष्ण भेटीसी उदित जाहले, भीमकी मस्तकासी आले, निरालंबे शोभत. मस्तकींचे नीलकुंतल, तेची नभ अति नीळ, तळी मुख चंद्र निर्मळ, भीमकी मुखी उगवला. चंद्र क्षीण कृष्ण पक्षी, मने हा पूर्वील माझा बंधुकी, म्हणून कळवळली भीमकी, तो निजमुखी धरियला. भीमकी मुखी निष्कळंक, क्षयातीत पूर्ण शशांक, कृष्ण प्राप्तीसी मयंक, भीमकी मुखी उगवला. चंद्रपूर्ण पौर्णिमा एकी, एरवी क्षयवृद्धी त्याये लोकी, तो सदा भीमकी मुखी, निजात्मसुखी परिपूर्ण. चंद्रमंडळा मागे पुढे, जैसे तारांगणांचे वेढे, तैशी मोती लगतानवडे, दोहीकडे तळपती.
श्रीकृष्ण वेधे वेधली खरी, म्हणवुनी विसरली ते भोवरी. भोवरिया कृष्ण मायेचा करी, ये अवसरी ते नाही. भोवरी नसता पक्षपाती, पंखे दोही कडे झळकती. भोवरिया भागी मिरवती, भेटी होईल निजकरणी. भीमकी थोर कपाळाची, कृष्ण दैवे ते दैवाची. निढळी प्रभा श्यामतेची, तोची कस्तुरी मळवट. चंद्रबिंबी श्याम रेखा, तैसा भाळी मळवटू देखा. भोवया रेखिल्या कृष्ण रेखा, अतिसुरेखा व्यंकटा. कृष्ण पहावया जगजेठी, भोवई सांडिली व्यंकटी. कृष्णी मीनलिया दिठी, सहज गाठी सुटेल. श्रीकृष्ण रंगे सुरंग, आहे व पण तेणे अभंग. तेची कुंकुम पै चांग, मुखचंद्री चंद्रमा. नभी इंद्रधनुष्य रेखा, तैसा भांगी शेंदूर देखा. भुलवावया यदुनायका, मोहिनी मुखा पूजियली. नाते सरस्वती बोधी, आली कृष्ण भेटी लागी. जीव शिव हासळिया दोही भागी, मुक्त लगी तटस्थ. जैसी नक्षत्रे नभमंडळी, तैसी मुक्त मोतियांची जाळी. लेईलीसे भीमक बाळी, तेने वेल्हाळी शोभत. त्याही वरी भक्ती फरा, झळकत नवरत्नांचा खरा. खुणावी तसे सुरनरा, भजा यदुवीरा निज भावी. दृश्य देखता शिनले नयन, धनीचे घ्यावया कृष्ण दर्शन.
एकत्र होऊनी देखणे पण भीमकी लोचना पै आले. पहावया घन सावळा कृष्ण श्यामता आली बुबुळा. आसावली दोन्ही डोळा सबाह्य देखणे समदृष्टी. कृष्ण देखावया निधान नयनी सुदले अंजन. सोगयाचे झळंबपन कटाक्ष बाण पिसारे. भीमकी कटाक्षाच्या धाई मदन पडिला ठाईच्या ठाई. सुरनरांचा पाडकाई निधडा पाही श्रीकृष्ण. मुखामुख शोभनीक श्लेष्मागमने शिनले नाक. ते भीमकी मुखा येऊन देख नाका भीक पै चढले. कृष्ण सुवास आवडी तेने नाकासी लागली गोडी. दोन्ही नाक पुडी आंबुडी दिदली बुडी वसंते. आदर दोन्ही झाले सधर बिंब फळे रंगाकार. ते तव परिपाके नश्वर हे अनश्वर हरिरंगे. भीमकी अधरामृत गोडी श्रीकृष्णची जाणे फुडी. एकाएकी घालून उडी नेईल रोकडी प्रत्यक्ष. मुखा माझी दंतपंक्ती जैशा ओंकारा माझी श्रुती. चौकींचे चारी झळकती सोहम स्थिती सोलीव. आधरा तळी हनुवटी गोरेपणी दिसे गोमटी. येथेही श्याम प्रभा उठी कृष्णवर्ण गोंदिले. वनिता आधरी सुवर्ण फासा पडोन मुक्त आले नासा. भेटावया कृष्ण परेशा उपाव कैसा देखिला.
भीमकी नाकींचे सुपानी, सहज देखेल शारंग पाणी. अधोमुख अधिष्ठानी, ओळ कंबत हरिलागी. हळदी मिनली हेमकळा, तेने उटिले मुख कमळा. तेज झळके गंडस्थळा, सूर्यकळा लाजल्या. भीमकी मुख कमळ सुंदर, कृष्ण नयन तेची भ्रमर. आमोद भावाचे शेजार, निज मंदिर हरीचे. कृष्णमणी आहे व तंतू, कंठी धरिला न तुटतू. दिसो नेदी लोकांतु, केला एकांतु निजकंठी. फिटला चिंतेचा दचकू, म्हणून न घाली चितांकू. कृष्णपदींचा पदांकू, तेची पदकू हृदयीचे. पृथ्वी नवखंडे खंडिली, जड जाड्यत्वा उबगली. भीमकीचे अंगी रिघाली, सुनीळ घाली कांचोळी. पावावया कृष्ण देवो, सांडिला सवती मत्सर भावो. आलिंगावया कृष्ण रावो, धरा पहावो धाविन्नली. एके अंगी भिन्नपणी, जीव शिव वाढिन्नले दोन्ही. तेने जाली व्यंजन स्तनी, कुच कामिनी कुच भारी. विद्या अविद्या पाखे दोन्ही, आच्छादिले दोही स्तनी. दाटले त्रिगुणांचे कसनी, कृष्णा वाचोनी कोण सोडी. भीमकी कृष्णालिंगन, तेने जीव शिवा समाधान. या लागी दोन्ही उचलले जान, कृष्ण स्पर्शन वांछिती. मुक्त नाव मुक्त फळा, नेनती मुक्तीचा जिव्हाळा. म्हणून पडली भीमकी गळा, भेटी गोपाळा माळ झाली. पूर्वी क्षीरसिंधूची बाळा, नेसली क्षीरोदक पातोळा. ना तो पावया घन सावळा, कासे लागला क्षीराब्धी.
माझी कन्या ही गोरटी, जनी कोणाची लागेल दृष्टी, म्हणून घातली से कंठी रत्नमाला क्षीराब्धी. प्रकृती पुरुषा पडली मिठी, तैसे बिरडे कांचोळी दाटी, कृष्ण सोडील जग जेठी, आया बाया न सुटेची. शमदमांची सुभटे, हस्तकडगे बहुवटे, करी कंकणे उद्भटे, कृष्ण निष्ठे ऋणझुनती. क्षणक्षणा दिशा उजळे, तैशी शोभती दशांगुळे, दशावतारांची लीळे, जडित किळे मुद्रिका. पाहता तळहाताच्या रंगा, उने आणिले संध्या रागा, करी चरण सेवा श्रीरंगा, तळवा तळहाती सदा. आटुनिया हेमकळा, आटनी आटिल्या 12-16, ओतीव केली कटी मेखळा, मध्ये घन निळा जडिले. दोहीकडे मुक्तलग, तेने शोभत मध्यभाग, भीमकी भाग्याची सभाग्य, तेने श्रीरंग वेधिला. चरणी गरजती नुपुरे, वांकी आंदुवाचे निगजरे, झाले कामासी चेईरे, धनुष्य पुरे वाहिले. कृष्ण धरुनिया चित्ती, भीमकी चालतसे हंसगती, चैद्य मागध पाहती, मदने ख्याती थोर केली. माझी अभिलाषिती जननी, म्हणून विंधिले कामे बाणी, वीर पडिले र धरणी, काम बाणी मूर्छित. कामे हरितल्या दृष्टी, धनुष्ये गळाली पै मुष्टी, भीमकी राखावी गोरटी, हेही पोटी विसरले. रथींचे उलंडले थोर थोर, अश्वांहुनी पडले वीर, गजींचे कलथले महाशूर, रीती कुंजर गळदंडी. भीमकी पातसे सभोवते, तव वीर भेदिले मन्मथे. कृष्ण त्रिशुद्धी नाही येथे, जेणे कामा ते जिंकिली. रमा रमणी एकांती, मिनल्या कामनुपजी चित्ती. या लागी नामे तो श्रीपती, भाव निश्चिती भीमकीचा. कामबाणी नव्हे च्युत, या लागी नावे तो अच्युत. भोग भोगुनी भोगातीत, कृष्णनाथ अधरी. कृष्ण पाहावया लोभे उठी, आडवे केश सलोभ दृष्टी. धरुनी ऐक्याची मुष्टी, सुमने वीरगुंठी बांधिली. कृष्ण पहावया भाव एक, तो तव अर्काचाही आदि अर्क. नयनी नयना प्रकाशक, यदुनायक केवी दिसे. निज भावे पाहे गोरटी, तव घनश्याम पाहे दृष्टी. लाजवृत्ती झाली उफराटी, तव जगजेठी पावला. उपरमोनी पाहे सुंदरी, तव अंगी आदळला श्रीहरी. प्रेमे सप्रेम घाबरी, करी धरी निजमाळा. वीरांच्या अभिमाना झाला अस्त, माध्यान्ही आला गभस्त. मूर्ती मूर्त अभिजीत, समय वर्तत लग्नाचा. काळ सावधान म्हणत, सूर्य लग्न घटिका पाहात. वियोग अंतपट सोडीत, भावार्थ म्हणत ओम पुण्या. भीमकी पाहे कृष्ण वदन, नयनी गुंतले नयन. दोहींचा एक झाला प्राण, पाणिग्रहण जीव शिवा. ऐसिया भावाचे निवाडे, माळा घाली वाडे कोडे. वीर मूर्छा व्यापिले गाढे, आडवा पुढे कोणी नये.
या परी शारंग पाणी रथी वाहुनी रुक्मिणी, निघता झाला तत्क्षणी प्रगट कोणी न देखो. एकाएकी वनमाळी रथी वाहुनी भीमक बाळी, आला यादवांजवळी पिटिली टाळी सकळिकी. त्राटिल्या निशान भेरी गगन गरजे मंगळतुरी, देव पुष्पे वर्षती अंबरी, जय जयकारी प्रवर्तले. यादव गर्जती महावीर, सिंहनाद करीती थोर, भीमकी आनंदे निर्भर वरिला वर श्रीकृष्ण. हरिखे नाचत नारद, आता होईल द्वंद्व युद्ध, यादव आणि मागध जोट धरणी भिडतील. रथ लोटतील रथांवरी, कुंजर आदळतील कुंजरी, असिवार असिवारांवरी महावीरी महावीर. शस्त्रे सुटतील गाढी, वीर भिडतील कडो विकडी, डोळे भरी पाहीन गोडी, शेंडी तडतडी नारदाची. थोर हरिखे पिटिली टाळी, साल्या मेहुण्या होईल कळी, कृष्ण करील रांडोळी, तेही नवाळी देखेन. एका जनार्दन म्हणे, रुक्मिणी हरण केले कृष्णे, वीर खवळतील धावणे, युद्ध सत्राने होईल. रसाळ कथा हे पुढा, रणी नाचेल रणधेंडा, ओवाळणी बाण प्रचंडा परस्परे पडतील. ऐका युद्धाची कुसरी, युद्ध मांडेल कवने परी, क्रोधे झुंजता झुंजारी, मुक्तिचारी कामाच्या. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंधे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे सप्तमः प्रसंगः.